हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना shree Swami Samarth. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे. म्हणजे आमच्या घरी गौरी मांडल्यात, तर ते सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर प्लीज ताईंनो पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करत जा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला आता मी ब्लॉगला सुरुवात केली आहे. आधी घरातलं सगळं आवरून घेते आणि तुम्हाला गौरी पण दाखवते. तर हा जो ब्लॉग आहे ना हा मंगळवारचा आहे, 10 तारखेचा आणि आज गौरी बसणार आहेत. तर ज्येष्ठ गौरी आवाहन होतं 8 वाजून 2 मिनिटाला. तर त्यानंतरच मी गौरी वगैरे काढून ठेवलेल्या आहेत. तर सुरुवातीला ना या बॅगमध्येच दरवर्षी मी गौरी वगैरे ठेवत असते, त्यामुळे मग ही बॅग वगैरे मी खाली काढून घेतली आणि यामध्येच या बॉक्समध्ये गौरी वगैरे ठेवलेल्या आहेत. ओ काय झालं? तर मी बॅगमधून लक्ष्म्या वगैरे काढून ठेवल्या आणि त्यानंतर ना थोडंसं जे सजवायचं वगैरे डेकोरेशनचं सामान होतं माझ्याकडे ते देखील मी काढून घेतलेलं आहे. म्हणजे जास्त काही डेकोरेशनचं सामान नाही आहे, कारण जास्त काही आणलेलं नाही आहे, जे होतं ते आधीचंच आहे. तर ही जी आहे ना ही ओढणी, ही माझ्या लग्नातली आहे आणि ही मी ना दरवर्षी लक्ष्म्याच्या ना मागे अशी लावत असते. तर याच बॉक्समध्ये मी ठेवलेली होती. आणि तर जेव्हा पण दरवर्षी आम्ही लक्ष्मीचं सगळं सामान ठेवून देतो ना, त्याच ह्याच्यामध्ये मी सगळं डेकोरेशनचं देखील सामान ठेवून देते, जेणेकरून मला लगेच ते सापडावं त्यासाठी. आणि आता तुम्ही बघू शकता या बॉक्समधनं ना लक्ष्मी सगळ्या मी बाहेर काढून घेणार आहे सुरुवातीला. आणि ना पेपरमध्ये असे अशा प्रकारे गुंडाळून ठेवल्या होत्या, जेणेकरून म्हणजे लक्ष्मी वगैरे फुटू नये त्यासाठी अल्लादी असं ठेवून दिलं होतं सगळं. आणि त्यानंतर आता मी खाली काढून घेतलेले आहेत. तर आज ना सगळ्या गौरी किंवा मग लक्ष्म्या ना आपण सुपात काढायच्या असतात आणि माझ्याकडे काही सूप वगैरे नव्हतं, म्हणजे आमच्या गावी ना सगळेजण सुपामध्ये लक्ष्म्या वगैरे आज ठेवतात, तर माझ्याकडे सूप नव्हतं म्हणून मग मी ह्या मोठ्या पाटावर ठेवत आहे. तर सुरुवातीला ना सगळ्या लक्ष्म्या अशा पद्धतीने मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे मोठ्या. आणि त्यानंतर खाली रास टाकायची आहे. रास म्हणजे गव्हाची किंवा मग ज्वारीची किंवा तांदूळ वगैरे तुम्ही टाकू शकता. तर मी गहू वगैरे टाकून छान अशी आता पूजा करून घेणार आहे. आणि त्यानंतर ना रात्री 9-10 वाजता पूर्ण लक्ष्म्या वगैरे आपल्याला मांडायच्या आहेत.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
नमोऽस्तु ते. सर्वमंगलायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
तर आता मी लक्ष्म्या पाटावर मांडून घेतल्यात आणि त्यांची जी मुलं आहेत, मुलगा मुलगी, ते देखील मी अशा गव्हाच्या राशीवर मांडल्यात. आणि त्यानंतर ना त्यांचे हात वगैरे सगळं काढून घेतले. तर आता आपल्याला पाटावर व्यवस्थित सगळे हात वगैरे लावून ठेवायचेत. म्हणजे जसे परभणीला आणि आमच्या गावाकडं जशा लक्ष्म्या मांडतात ना, मी अगदी तशाच पद्धतीने मांडत आहे. तर सुपामध्ये काढून अशा ठेवतात, तर अशा पद्धतीने काढून ठेवत असतात. तर माझ्याकडे काही सूप नव्हतं म्हणून मग मी अशा पद्धतीने पाटावर ठेवत आहे. आणि माझं लग्न झाल्याच्या नंतर ना ज्या पहिल्या लक्ष्म्या असतात ना, तर तेव्हा ना आईने मला ह्या लक्ष्म्या दिल्या होत्या आणि त्याच मग आता आमच्या लग्नाला 8 वर्ष झालेत. तर मी सासूची आणि सुनेची दोन्हींचीही लक्ष्म्या उभ्या म्हणजे दोघींच्याही लक्ष्म्या उभ्या नसाव्यात. म्हणजे एकतर त्यांनी उभ्या केलेल्या असतील तर मग मला उभ्या करायला जमत नाहीत, मला त्या खाली राशीवरच ठेवाव्या लागतात. म्हणून मग मी अशा पद्धतीने राशीवर मांडत असते.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु शिवे.
तर आता इथे तुम्ही बघू शकता मी पाटावर लक्ष्म्या काढून ठेवल्या, पूजा वगैरे सगळी केली, धूप अगरबत्ती दिवा वगैरे सगळा लावला. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेणार आहोत, कारण 8:30-9 वाजले पूजा वगैरे सगळं करायला आणि जेवण पण राहिले होते. तर आता जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर तुम्हाला पूर्ण पूजा वगैरे दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने मी काढून ठेवल्या आणि आता मी तुम्हाला भेटत आहे रात्री 12 वाजता. तर जेवण वगैरे झालं, त्यानंतर म्हणजे आम्ही जिथे लक्ष्मी मांडतो तिथे लक्ष्मी मांडल्या आणि खूप उशीर झाला होता, 12:30 वाजले होते. त्यानंतर ना मी थोडीशी हातावर मेहंदी काढली. लग्नाच्या आधी कसं बघा प्रत्येक सण असला वार असला की मेहंदी वगैरे काढायचं, पण आता ना जसं लग्न झालं तसं हे सगळं मी विसरूनच गेले. म्हणजे खूप कमी प्रमाणात मी आता सणाला वगैरे मेहंदी काढते, पण ह्या वेळेस ना खूप काढा वाटत होती मेहंदी, म्हणून मग काढून घेतली. इतका उशीर झाला तरीसुद्धा. आणि झोपायला ना मला रात्री 1 वाजला असो. त्यानंतर आता मी भेटत आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी. तर आता टायमिंग सांगते, 5:30 वाजता उठले. सुरुवातीला मी आंघोळ वगैरे करून घेतली, माझं सगळं मी आवरलं आणि तर आंघोळ वगैरे करायला आणि सगळं काही आवरायला मला अर्धा तास गेला, म्हणजे 6 वाजले तोपर्यंत. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पिल्लू पण उठून बसले. तर घरामध्ये मी सुरुवातीला ना उठल्याच्या अगोदर सर्वात पहिले झाडून वगैरे मारून घेत असते. तर पारसं झाडून जे असतं ना ते इथे मारून घेत आहे. अंगणात पाणी वगैरे टाकायचं आणि त्यानंतर मग आपली दररोजची जी कामं असतात ती करायची. आणि आज ना गौरी पूजा असते, 7:30 वाजता टायमिंग आहे बहुतेक. तर मला स्वयंपाक वगैरे पण बनवायचा आहे आणि नैवेद्याचा खूप सारा स्वयंपाक गौरीचा बनवावा लागतो. तर त्यामुळे मग सुरुवातीला ना मी घरातली सगळी कामं आधी आवरून घेणार आहे आणि त्यानंतर मग त्या नैवेद्याच्या स्वयंपाकाला लागणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पिल्लू कशा पद्धतीने खेळत आहे. तर जर मी कामाला सुरुवात नाही केली ना तर तो मला काहीच काम करू देणार नाही, म्हणून मग त्याला खेळू देते माझ्या भोवती आणि मी सोबत सोबत काम पण सगळं करून घेते. तर आता अंगणामध्ये झाडून वगैरे मारून घेतलं, तोपर्यंत 7 वाजलेच होते आणि त्यानंतर आता पाणी वगैरे टाकून घेत आहे. आणि पाऊस वगैरे येत होता ना म्हणून मग रांगोळी वगैरे नाही काढली, नाहीतर मग एरवी काढत असते. पण सध्या काय होतं माहिती आहे का, कधी पण पाऊस यायला लागला आहे, तर त्यामुळे मग रांगोळी वगैरे नव्हती काढलेली. आणि शिव पण उठला होता, तर शिवच्या पप्पाने आता त्याला घेतले, ह्यांनी पण आत्ताच उठले. तर आज सगळ्यांना थोडं लवकर उठायला लावलं, कारण कसं सणावार असला ना थोडं, सॉरी सणवार जर असला ना थोडं लवकर उठलेलं चांगलं, कारण सगळी कामं मग वेळेवर होतात म्हणून. तर असो, त्यानंतर आता सगळ्यांना चहा वगैरे बनवून द्यायचा आहे. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये. किचनमध्ये आल्याच्यानंतर तुम्ही ते बघू शकता, रात्री खूप सारी भांडी वगैरे घासायला पडली होती, ती सगळी घासून टाकलेत आणि सगळं पाणी वगैरे पण निचरलं आहे भांड्यातलं. तर आता सुरुवातीला ना ही सगळी भांडी आहेत ना ती मी ट्रॉलीमध्ये लावून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, तर इथे मी तर आता स्वयंपाक करायच्या आधी ना मी कुकरमध्ये ना चणा डाळ शिजायला टाकणार आहे, कारण आज ना पुरणाचा स्वयंपाक करावा लागतो. तर मी म्हणलं एका साईडला चणा डाळ होऊन जाईल आणि मग मी नाश्त्याच्या तयारीला लागेल, म्हणून मग इथे सुरुवातीला ना मी 2 वाटी चणा डाळ घेतली, जी 2-3 पाण्यामध्ये मी स्वच्छ सुरुवातीला धुवून घेणार आहे आणि त्यानंतर कुकरला लावून घेणार आहे. अशा पद्धतीने काम केलं ना तर आपलं खूप झटपट काम होतं, म्हणून मग सुरुवातीला एका साईडला कुकर लावायचं आणि नंतर मग नाश्त्याच्या तयारीला लागणार आहे. तर चला आता डाळ स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलं. आता त्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे. आमच्या गावाकडे ना पुरणामध्ये हळद वगैरे टाकत नाहीत, पण इकडे मुंबईला टाकतात, म्हणून मग थोडीशी टाकत आहे. आणि सोबतच थोडंसं तेल टाकले. तेल यासाठी टाकले कारण कुकरमध्ये मी खालीच अशी डाळ शिजायला टाकली ना, तर मग परत उत्तू जातं पूर्ण आणि मग परत ते कुकर वगैरे सगळं घाण होतं. आणि कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं ना तर मग पाणी जास्त उतू नाही जात, त्यासाठी मग अशा पद्धतीने लावून ठेवलं. आणि ह्यावेळेस ना आम्ही लक्ष्म्यावरतीच म्हणजे नवीन रूममध्येच मांडलेल्या आहेत. तर मी आता आलेली आहे वरच्या रूममध्ये आणि सुरुवातीला ना आम्ही बेडवरची जी गादी वगैरे सगळं काढून ठेवलं आहे आणि जे कोरं बेडशीट असतं ना बघा अगदी नवीन, तर तेच यावर पलंगावर टाकून आम्ही त्यावर लक्ष्म्या वगैरे बांधलेल्या आहेत. आणि सोबतच मी थोडीशी पूजेची तयारी देखील करत आहे. तर रात्री आम्ही लक्ष्म्या मांडून ठेवल्या होत्या, पण कलश वगैरे नव्हता मांडला, तर मी म्हणलं चला आता सकाळी कलश वगैरे मांडून घ्यावा. तर इथे मी जो जो तांब्या आहे त्याला पूर्ण हळदी कुंकू वगैरे लावलं आणि त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढून घेतले आणि वस्त्रमाळ वगैरे सगळं मला आईनंच बनवून दिलं होतं. म्हणजे लक्ष्म्या बसायच्या ना 2 दिवस आधी माझा भाऊ आला होता, मोठा भाऊ, आणि मग त्यानेच मग मला सगळं आणून दिलं. म्हणजे जे बी फराळाचं वगैरे आहे ना ते मी घरी काहीच केलं नव्हतं. लाडू, करंजा असो, शंकरपाळे असो, सगळं माझ्या आईनेच मला बनवून दिलं होतं. कारण कसं बाळ लहान आहे ना, तर तो काहीच करू देत नाही. म्हणजे घरचं काम करणं, स्वयंपाक करणं हेच खूप मुश्किल न होतं. म्हणून मग आई म्हणली होती की मी सगळं करून देते, तू फक्त लक्ष्म्या वगैरे मांड. तर आईनंच मला सगळं फराळाचं करून दिलं आणि त्या सोबतच जे वस्त्रमाळ वगैरे होते ते सगळं आईनंच पाठवलं. वाती असो सगळं आईनं पाठवलेलं होतं. तर तेच मग मी वस्त्रमाळला ना थोडंसं हळद कुंकू वगैरे लावून ठेवलं आणि आता लक्ष्म्यांना सगळं वस्त्रमाळ वगैरे घालत आहे. आणि आता पूजा वगैरे पण करून घ्यायची आहे, कारण आता सकाळी एकदा पूजा करायची आणि त्यानंतर ना 7 वाजता परत संध्याकाळी पण पूजा, मेन पूजा जी असते ना, तर आज संध्याकाळी 7 वाजता असते, तर ते पण पूजा करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आता ह्यांनी पण कामाला जाणार आहेत, तर म्हणलं ह्यांनी कामाला जायच्या अगोदर ना एकदा सगळं देवाचं करून घ्यावं, म्हणजे आरती वगैरे करून घ्यावी, म्हणजे तेही कामाला जायला मोकळे. आणि इथे मी देवीला सुरुवातीला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, पूर्ण समया वगैरे लावून घेतल्या आणि आता आरती वगैरे करून घेत आहोत. तर चला आता आम्ही आरती वगैरे करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आता स्वयंपाकाची तयारी वगैरे करत आहे आणि आता मी नाश्त्यासाठी बनवलेत आप्पे आणि वरण, म्हणजे सांबार बनवलाय.
कभी नहीं आएंगी.
तर पूजेची सगळी तयारी केली होती, आरती वगैरे पण करून झाली. त्यानंतर आलेली आहे खाली आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला. आता वाजले होते 9:30 आणि त्यानंतर ना मी सर्वांसाठी नाश्त्याला ना आप्पे बनवलेत, कारण आज पूर्ण म्हणजे भाजी चपाती वगैरे काहीच नव्हती बनवली. म्हणलं आप्पे आणि वरण म्हणजे सॉरी सांबार वगैरे बनवावा आणि म्हणजे कसं ह्यांनी मग जेवण वगैरे सॉरी नाश्ता वगैरे करून जातील आणि त्यानंतर निवांत मग मी स्वयंपाकाला लागेल, कारण कसं भरपूर असा स्वयंपाक करायचा त्यामुळे वेळ लागणार आहे. म्हणून मग थोडंसं नाश्त्यासाठी आज करून दिलं. आणि आज यांचा टिफिन पण नव्हता, कारण आज मंगळवार होता आणि उल्हासनगरला ना मंगळवारी सुट्टी असते, तर ह्यांनी पण आज थोडं लवकरच येणार आहेत. आणि त्यानंतर ना इथं आरूसाठी पण मी आप्पे वगैरे लावून ठेवलेत. तर आरूचा फ्रेंड पण आला होता खेळायला, तर मग त्याला पण मी इथे आप्पे आणि सांबार वगैरे खायला दिलं. आणि ह्यांचं जेवण वगैरे झालं होतं, तर मग ह्यांनी ना आयुषला आणि उमंगला दोघांनाही आप्पे खूप गरम होते म्हणून मग थंड करून देत होते. आणि शिव तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मस्त बसलेला आहे त्यांच्यामध्ये.
आरू कसे झाले आप्पे? छान झाले? ठीक आहे. हो छान झाले होते का आप्पे? ओ तुला नाही दिलं मम्मानी, ताट वाढून नाही दिलं पिल्लूला. <laughs> छोटं पिल्लू आहे ना, हां छोटा पिल्लू नाही खात. तर आता मी दाखवत होते तुम्हाला मेहंदी आणि खूप दिवसानंतर मी मेहंदी काढली होती आणि कलर पण खूप छान आलेला आहे. पण समोरून पण मला काढायची होती, पण खूप उशीर झाला होता, रात्री 1 वाजला होता, म्हणून मग समोर सिंपल अशीच म्हणजे काढून घेतली. आणि आरूला आप्पे खूप आवडले तर तो बोलला मग मी अजून एक कर, तर हे पात्र लावले, आता आरूला आप्पे नेऊन देईल. आणि आत्ताच माझं घरातलं सगळं काम झालं आणि पाऊस चालू आहे बघा, पावसाचा आवाज येतोय. तर भांडे वगैरे सगळे झाले, घरातली लादी वगैरे पुसली, सगळं काम झालेलं आहे. टायमिंग सांगते तुम्हाला, तर आता टायमिंग दाखवते. हे बघा 1 वाजलेला आहे आणि आज मी स्वयंपाक वगैरे केला नव्हता, म्हणजे फक्त आप्पे आणि सांबार असंच नाश्ता वगैरे सगळ्यांना करून दिलं होतं. वरती जाणार, पाऊस येतोय खूप जोरात. आणि हे बघा पाऊस चालू झाला अचानकच खूप जोरात जोरात. आणि काल ना असं तोरण लावलं होतं इथं हे वालं. तर आता मी आलेली आहे वरती आणि दिवा चालू आहे बघा, तर दिव्यात तेल वगैरे टाकून परत खाली जाणार आहे, कारण नैवेद्याचं सगळं करायचं आहे त्यासाठी. आणि तर आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी गौरी वगैरे मांडलेल्या आहेत. आम्ही लक्ष्म्या म्हणतो, लक्ष्म्या अशा मांडलेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्यात आपल्या लक्ष्म्या मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. तसेच माझे ब्लॉग तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर चला आता परत एकदा बॅक कॅमेराने तुम्हाला गौरी दाखवते. तर ना ब्लॉग खूप मोठा होत होता म्हणून मग हा पार्ट 1 आहे आणि पार्ट 2मध्ये तुम्हाला पूर्ण लक्ष्म्याची आरती वगैरे बघायला भेटेल. तर ते ब्लॉग उद्या नाही तर परवा मी टाकेन, म्हणून चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट पार्ट पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सगळ्यांना परत एकदा Shri Swami Samarth. Thank you so much for watching.